अडतीसव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर असोसिएशन आयमातर्फे रिक्रिएशन सेंटर येथे अंबड औद्योगिक वसाहतीतील पहिले इलेक्ट्रिकल व्हेकल चार्जिंग सेंटर सुरू करण्यात आले असून त्याचे उद्घाटन आयमाचे संस्थापक भास्कर कोतवाल यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. इलेक्ट्रिकल वाहनांची वाढती संख्या लक्षात घेता उद्योजक व कामगारांच्या हिताच्या दृष्टीने अंबड औद्योगिक वसाहतीत ईव्ही चार्जिंग सेंटर असावे असा विचार आयमा अध्यक्ष ललित बुब यांच्या मनात आला आणि कार्यकारिणीने त्याला मूर्त रूप दिल्यानंतर हे चार्जिंग स्टेशन उभारण्यात आले असून याचा उद्घाटन समारंभ सोमवारी मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. आयमा रिक्रिएशन सेंटर अंबडच्या मध्यवर्ती ठिकाणी व भर रस्त्यावर असल्याने ते सर्वांसाठी सोयीस्कर ठरणार असून या निमित्ताने सर्वांना चांगली सेवा मिळेल हा दृष्टिकोन बाळगून त्वरित चार्ज झोनतर्फे हे सेंटर सुरू करण्यात आल्याचे आयमा अध्यक्ष ललित बुब यांनी सांगितले.
रिक्रिएशन सेंटरला एक ईव्ही चार्जिंग स्टेशन उभारलेलं आहे. मला याची खात्री आहे की अ, काळाच्या अनुषंगाने जे अ, आता सगळे पर्यावरण आणि कार्बन फुटप्रिंटकडे लक्ष देत आहेत वर्ल्ड वाईड की कसं कमी करावं, तर ईव्हीच्या ईव्हीच्या गाड्या जे वाढत चाललेल्या आहे हल्ली, त्याच्यासाठी जे सुविधा लागतात, that is charging point, ते आपल्याला खूप गरजेचं आहे. आणि अंबड व- अ, उद्योग वसाहतीमध्ये बाहेरचे जे लोक येतात मुंबई, पुणे, औरंगाबाद किंवा गुजरातवरून गा त्यांच्या ईव्ही गाडी घेऊन, त्यांना ती फॅसिलिटी अवेलेबल नव्हती. प्लस आपले जे उद्योजक आहे किंवा त्यांचे अ, ख- कामगार वर्ग आहे, मॅनेजर्स आहे, त्यांना लाग अ, ही सुविधा एक खूप अ, महत्त्वपूर्ण ठरेल याची मला खात्री आहे. याच्यामध्ये आपल्याला अ, बरोडाचे जी एक चार्जिंग कंपनी आहे चार्ज झोन म्हणून, त्यांनी आपल्याला मदत केली. त्यांनी तिथे एक चांगलं एक अशी फॅसिलिटी खूप कमी अ, वेळात उपल अ, उभारली. मी त्यांचाही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि मी आवाहन करतो की सगळे उद्योजक जेवढे आपले आहे, जे अ, अंबडमध्ये आहे किंवा बाहेरून येत आहेत, त्यांनी याची अ, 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 ही फॅसिलिटीची उपलब्धी घ्यावी. मी हे सगळ्यांना आवाहन आणि विनंती करतो. धन्यवाद.
यावेळी आयमाचे माजी अध्यक्ष जे एम पवार, बिपिन बटाविया, विजय तलवार, निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, एस एस बिर्दी, एस एस आनंद, संदीप सोनार, वरुण तलवार, ज्ञानेश्वर गोपाळे, निखिल पांचाळ, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, योगिता आहेर, हर्षद बेळे, गोविंद झा, जितेंद्र आहेर, अजय यादव, देवेंद्र विभुते, दिलीप वाघ, रवींद्र महादेवकर, रवी श्यामदासानी, कुंदन डरेंगे, वेदांत राठे, संदीप जगताप, अविनाश मराठे, हेमंत खोंड, मनीष रावळ, रवींद्र महादेवकर, राहुल गांगुर्डे, जयंत पवार, धीरज वडनेरे, श्रीलाल पांडे, विनोद कुंभार, श्वेता चांडक, नागेश पिंगळे, रणजित सानप, सूरज आव्हाड, सुमित तिवारी, शरद दातीर, कमलेश उशीर, वेदांत राठी, संदीप जगताप व मान्यवर उपस्थित होते. आयमाचे सरचिटणीस प्रमोद वाघ यांनी आभार मानले. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.